भीमाचे बंद आहे. इकडे नेता तिकडे नेता, शुकशुकाट चालू आहे. बसे भीमाच्या गादीवरती तोच बिचारा अंध आहे. बसे बसे भीमाच्या गादीवरती तोच बिचारा अंध आहे. अनेक भीमाचे चेले मेले, खोटे खोटे उरले. अरे एकी मधल्या ह्या बाळांना देखीतच आनंद आहे, देखीतच आनंद आहे. आणि बाबासाहेब आपल्याला काय म्हणतात? हातात झाडू होता तुझ्या गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, हातात झाडू होता तुझ्या गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, अंगावर फाटकं फडकं, गळ्यामध्ये मडकं, अंगावर फाटकं फडकं, गळ्यामध्ये मडकं, अंगावर फाटकं फडकं. हातात झाडू होता तुझ्या रे गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, तुझ्या अंगावर फाटकच फडक. बंधूंनो, हे इथल्या व्यवस्थेने आपल्याला लंगोटी मिळू दिली नाही, परंतु बाबासाहेबांच्या अथक परिश्रमानं आज आम्ही टाय कोटात आलो, सुटाबुटात आलो, पेट्रोलचं पाणी पित आहोत, नायलॉनच्या साडी, उंच माडी आणि बसायला पांढरी गाडी ही बाबासाहेबांची देण आहे. परंतु सर, एवढे मिळूनही काही बैमान अवलादी आहेत
राईट.
आणि त्या लोकांसाठी हातात झाडू होता तुझ्या रे गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, हातात झाडू होता तुझ्या रे गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, गळ्यामध्ये मडकं, अंगावर फाटकं फडकं, गळ्यामध्ये मडकं, अंगावर फाटकं फडकं, गळ्यामध्ये मडकं, अंगावर फाटकं फडकं. आव्हान करुणी गुलामगिरीला पायान बडवलं, आव्हान करुणी गुलामगिरीला भीमाने बडवलं, आव्हान करुणी गुलामगिरीला भीमाने बडवलं. अरे भीमाने बडवलं तुला माणूस घडवलं, तुला माणूस घडवलं, माणूस घडवलं, तुला माणूस घडवलं, माणूस घडवलं, तुला माणूस घडवलं. भीमरायाला गुलामगिरीला पायी तुडवलं, भीमरायाला गुलामगिरीला पायी तुडवलं, अरे पायी तुडवलं तुला राम घडवलं, पायी तुडवलं तुला माणूस घडवला, पायी तुडवलं तुला माणूस घडवलं, पायी तुडवलं. अरे पायी तुडवलं तुला, पायी तुडवलं तुला, माणूस घडवलं, पायी तुडवलं तुला माणूस घडवलं. होता व्याकुळ पाण्या वाचून पाणी नाही, होता व्याकुळ पाण्या वाचून दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, हा दिलं नाही पाणी. ज्यावेळेस महात्मा फुलेंना आपल्या घरातील पाण्याचा हौद खुला करावा लागला, तेव्हा कुठे इथल्या अस्पृश्यांना पाणी पियायला मिळालं. अरे होता व्याकुळ पाण्या वाचून दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी. होता व्याकुळ पाण्या वाचून दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी. आमची आजी सांगायची सर, मडक्याचा टोप हंडा घेऊन जायचं आम्ही आणि तिथल्या आडाजवळ थांबायचे. एका एका दिवशी येतच गेले नाहीत म्हणून पाणी शेंदून द्यायला. आमची आजी सांगायची सर. आणि हे वैभव कुणामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण. आणि काही अवलादीसाठी खास हे गीत. होता व्याकुळ पाण्या वाचून दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, दया केली तुझी कोणी, दिलं नाही पाणी, दया केली तुझी कोणी, दिलं नाही पाणी, दया केली तुझी कोणी. होता व्याकुळ पाण्या वाचून दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, दिलं नाही पाणी, तुझी दया केली कोणी, दिलं नाही पाणी, दया केली तुझी कोणी, दिलं नाही पाणी, दया केली तुझी कोणी. महाराष्ट्रात उदार तयावर वैऱ्याला रडावलं, महाराष्ट्रात उदार तयावर वैऱ्याला रडावलं, महाडच्या चवदार तळ्यावर वैऱ्याला रडवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, म्हणाले, अरे बाबा रो, माझ्या मुलांना पाणी पिऊ द्या, हे निसर्ग निर्मित पाणी आहे. परंतु इथली व्यवस्था, वर्णव्यवस्था ऐकायला तयार नव्हती. बाबासाहेब आंबेडकरांना सत्याग्रह करावा लागला. तेव्हा आज बाबासाहेबांची पुण्याईनं आता आम्ही फिल्टरचं पाणी पित आहोत. म्हणून म्हणायचं काय? महाडच्या चवदार तळ्यावर वैऱ्याला रडावलं. मातीच घडवलं कुणाला, मातीच घडवलं, मातीच घडवलं कुणाला, मातीच घडवलं, घडवलं.